आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. पाथर्डी तालुक्यात सलग 2 दिवस अवकाळी पावसानं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत केलं. रविवार 11 मे आणि सोमवार 12 मे रोजी वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालंय. विजेच्या कडकडाटात वीज कोसळून तीनखडी येथे एका बैलाचा आणि माणिकदौंडी येथे एका म्हशीचा मृत्यू झालाय. रविवारी सायंकाळी दैत्यनांदूर आणि सोनोशी परिसरात गारपिटीसह पावसाचा कहर पाहायला मिळाला. झाडे उन्मळून पडली, विद्युत खांब हलले आणि अनेक रस्त्यांवरती अडथळे निर्माण झाले. दैत्यनांदूर येथे एक तर सोनोशी येथे 3 घरांची पडझड झाली आहे. सोमवारी पाथर्डी शहरातील लोणार गल्लीतील महेश कदळकर यांच्या घरावर वीज कोसळली, मात्र सुदैवानं जीवितहानी झाली नाही. तर कोरडगाव, जिरेवाडी, दैत्यनांदूर परिसरात सोमवारी दुपारी मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आला. कोरडगावहून बोधेगावकडे जाणाऱ्या नदीवरील पुलाखालून जोरदार पाणी वाहू लागलं आणि वाहतूक जवळपास 1 तास ठप्प झाली. दैत्यनांदूर येथील शिवाच्या आंब्याच्या नदीला पूर येऊन पाणी पुलावरून वाहू लागलंय. या पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. ज्वारी, गहू, भाजीपाला, आंबा आणि डाळिंब यासारख्या पिकांचं उत्पादन वाया गेलं असून जनावरांसाठी साठवलेला चाराही भिजून खराब झालाय. शासनाकडून पंचनामे करण्याची प्रक्रिया सुरू असून शेतकरी आणि नागरिकांकडून तातडीने नुकसान भरपाईची मागणी केली जाते. मे महिन्यातील हे हवामान अत्यंत अपवादात्मक मानलं जात असून हवामानातील बदलामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेवर मोठं संकट ओढावलंय. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner. Proprietor Sahil Fatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.